या बघा, ह्या रूम वरती रूम आहेत आपल्या तिसरीकडल्या, म्हणजे तिथं दोन शेजारी शेजारी दोन जागेवर आहेत. ही तिसरीकडं. खाली टू व्हीलर पार्किंग आहे इथं. इथं फोर व्हीलर पार्किंग नाही. इथं जर टू व्हीलर जर घेऊन आलात, पार्किंग आहे. हे बघा, हा रूम आहेत आतमध्ये. एक गिझर आहे गरम पाण्याचं. आठ रूम आहेत इकडे सगळ्या. आपले चार आहेत, आमच्या बंधूचे चार आहेत. आपण पाठीमागून घेतल्या, त्याच्यासमोर आहेत. एकदम नगरपालिका <clears throat> शेजारी. ही समोरची बिल्डिंग नगरपालिका. ही समोरून सुद्धा येता येते नगरपालिकेपासून. हा बघा, हा रूम बगर बेड, सगळ्या रूम आहेत बगर बेडचे. बेड नाही ह्याच्यामध्ये, बगर बेडचे रूम आहेत. खाली उतरायचं पॅसेज.